Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. एक आनंदाची बातमी सर्वांसाठी, सोलापुरातील सर्व नागरिकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे सोलापूरचे गुन्हेगारांचे कर्दनकाळ गुन्हेगारांचे कर्दनकाळ म्हणून ओळखणारे माननीय पोलीस उपायुक्त श्री विजय कबाडे साहेबांना पुन्हा सोलापूरमध्ये सोलापूर नागरिकांची सेवा करण्याची संधी एक वर्षाकरता वाढवून मिळाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा साहेबांचे. श्री सिद्धेश्वर महाराज यांच्या चरणी मी प्रार्थना करतो. श्री माननीय विजय कबाडे साहेब चांगले काम सोलापूरमध्ये केल्यामुळे त्यांचेबद्दल चांगले विचार सर्वांमध्ये निर्माण झाले, त्यामुळंच आज त्यांना पुन्हा एक वर्षासाठी सोलापूरमध्ये सेवा करण्याची संधी मिळाली. पुन्हा गुन्हेगारांना एक धडकी बसली की माननीय विजय कबाडे साहेब उपायुक्त, जे पोलीस उपायुक्त माननीय विजय कबाडे साहेब पुन्हा सोलापूरमध्ये सामान्य नागरिकांसाठी अहोरात्र झटणारे आणि स्वतः प्रत्येक ठिकाणी रात्रीच्याला स्वतः तिने राऊंडवर असतात. प्रत्येक गोष्टीचे प्रत्येक पोलीस स्टेशनला भेटी गाठी, प्रत्येकाचे विचारपूस, प्रत्येक धार्मिक स्थळ, प्रत्येक ठिकाणी त्यांचे जाऊन विचारपूस घेणे, प्रत्यक्षात तिने जाऊन सगळीकडं पाहणी करणे हे अत्यंत महत्त्वाचे भूमिका ठरलेली आहे. त्यामुळेच आज माननीय पोलीस उपायुक्त श्री विजय कबाडे साहेबांना एक वर्षाकरता सोलापूर नागरिकांची सेवा करण्याची संधी मिळाल्याबद्दल पुन्हा एकदा मी सत्यविजय न्यूजतर्फे व स्वामी परिवारतर्फे त्यांचे खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र, महाराष्ट्र पोलीस जय हिंद, भारत माता की जय. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.